नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. कळंबा मध्यवर्ती कारागृहात गँग वॉरचा भडका. मुंबई बॉम्बस्फोटात जन्मठेपेची सजा भोगणाऱ्या कैद्याचा निर्घृण खून. प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यासोबत अवकाळी पाऊस पडण्याचा हवामान खात्याचा अंदाज. Kolhapur सह राज्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट. Kolhapur आतील महाद्वार रोडवरील जगदंब कापड विक्री शोरूमच्या केबिनला शॉर्ट सर्किटनं आग, सुमारे 5 लाखांचं नुकसान. हजारो भाविकांच्या गर्दीत श्री jotiba चा सरता रविवार पालखी सोहळा संपन्न. खंडेनवमीनंतर पुन्हा सुरू होणार पालखी सोहळा. आणि हिंदी चित्रपटसृष्टीत अनेक अविस्मरणीय चित्रपटांची निर्मिती करत जगभर लोकप्रियता मिळवणाऱ्या ग्रेट शोमॅन राज कपूर यांच्या रुपेरी प्रवासावर B News चं विशेष वृत्त.